मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज दुपारपासून अनेक ठिकाणी, जिल्ह्यातील अनेक ठिकाणी मेघगर्जनासह वादळी वाऱ्यासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठे नुकसान झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. आज दुपारपासून पावसाला सुरुवात झालेली होती आणि आज मेघगर्जना आणि वादळी वारा खूप मोठ्या प्रमाणात होता. ह्याच भागात अचलपूरमध्ये परतवाडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी पडलं आणि अशाच पथरोड येथील शिंदी रोड जो शिंदी गावाकडे जातो त्या रस्त्यावर जे अक्षरशः जवळपास 20 ते 25 झाडं हे रस्त्यावर पडलेले होते आणि आज आपण बघतो आहोत की रस्ता मोकळा करण्यासाठी जेसीबीद्वारे संपूर्ण रोडवरील झाडे हे जेसीबीद्वारे एका साईडला करत आहेत आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण बघतो की संपूर्ण रोडवरील 20 ते 25 झाडं हे वादळी वाऱ्यासह पडले आणि अशातच आपल्यासोबत अनेक नागरिक इथे आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर बोरसे हे सुद्धा म्हणजे त्यांच्या समस्येतून आपल्याला दिसून राहिलं की त्यांनी एक जेसीबी बोलावली आणि जेसीबीद्वारे रस्ता मोकळा करून देण्याची वाट ते काढून देत आहे. नागरिकांना आणि प्रवाशांना अनेक गाड्या वाहनं या रस्त्यावर जातात. आपल्यासोबत सुधीर बोरसे जुळलेले आहेत. काय हो, काय सांगा, इतके मोठे झाडं पडलेले आहेत आणि आज तुम्ही जेसीबीद्वारे बोलावलं?
आज पावसाळ्याच्या सुरुवातीलाच या ठिकाणी या पथरोड सिंधी रस्त्यावरील ही झाडे मोठ्या प्रमाणात पडलेली आहे. त्याच्यामुळं गेल्या 3 तासापासून हा रस्ता पूर्ण ब्लॉक होता. मी या रोडशी संबंधित आपले बोरकर जेही आहेत त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक मशीन या ठिकाणी पाठवली आणि लवकरच या ठिकाणी या रस्त्याची वाहतूक ही सुरळीत करण्यात येईल.
आपल्यासोबत अन्सारभाई सुद्धा आहेत. अन्सारभाई सुद्धा यामध्ये त्यांचीवाली तिथं मंडी आहे आणि त्यांना माहीत आहे किती मोठे झाडं पडलेले आहेत आणि रस्त्याची वाट कुठेतरी मोकळी व्हावी त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. काय सांगाल?
जब हम आए बारिश के बाद में तो देखा कि पूरा रास्ता ब्लॉक है, मोटरसाइकिल जाने के लिए भी तकलीफ है, लोग जो है परेशान थे। तो मैंने ऐसे ही फ़ोन को लगाया सुधीर भाऊ रसे को और उन्होंने तत्काल जो है यही साहब से जो है बातचीत की और यही साहब ने भी उनको जो है गांव के हिसाब से जो है जल्दी ये रास्ता क्लियर करने के लिए जो है जेसीबी बोलने का जो है कहा और उन्होंने फ़ौरन जो है इस पर कार्य किया और जेसीबी जो है जल्दी से जल्दी आई, जिसके वजह से जो है लोगों के आवाजाही की जो समस्या थी वो हल हुई.
आपण बघतो आपल्या कॅमेऱ्यामध्ये मोठमोठे झाडे आहेत आणि मोठमोठे झाडे या रस्त्याच्या दोन्ही साईडच्या दोन्ही कडेला खूप मोठे झाडे लावलेले होते. आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण दाखवण्याचे प्रयत्न करू. बघून राहिलो आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये अनेक झाडे या रोडवर पडलेले आहेत. त्यामुळे पूर्ण शिंदी आणि पथरोड येण्या जाण्याचा जो रस्ता, वाहनांचा जो रस्ता होता तो रोड पूर्णतः बंद झालेला होता आणि संपूर्ण पथरोडपासून तर शिंदीच्या जवळपास 1 किलोमीटर अंतरावर हे झाडे पडलेली होती आणि झाडेच नव्हे तर अनेक विद्युत पोल सुद्धा पडलेले होते आणि आतापर्यंत सुद्धा पथरोडमध्ये लाईन गेलेली आहे आणि अजूनपर्यंत लाईनचं काम चालू आहे. मात्र मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतींचं आता शेतकऱ्यांची आता सुरुवात झालेली आहे. मात्र कुठेतरी गरमीपासून लोकांना दिलासा मिळाला, मात्र कुठं नुकसान झाल्याचे आपल्याला चित्र जिल्ह्यात दिसून आले आहे. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.